नमस्कार मित्रांनो, आज धरणातनी तांगड टाकली होती आणि तांगडीले सर्पासारखे दिसणारे बाम मासे लागले. तर हा मासा नाही का आपण म्हणजे ज्या लोकांना बिमारी असेल किंवा काही असेल तर ज्या लोकांना म्हणजे औषध चालू आहे त्या लोकांचे औषध ह्या माशाने उतरत नाही. हा मासा म्हणजे बिमारीसाठी पण म्हणजे असा घाणी हानिकारक नाही आहे.
हानिकारक नाही आहे,
हो, आणि मासा आपण चवीला पण भन्नाट असा होतो आणि दिसायला सापासारखा राहतो, बघून घ्या तुम्ही.
बघून घ्या.
आणि हा मासा चवीला पण असा भन्नाट होतो का नाही की काय सांगा तुम्हाला.
आमच्या इकडे याला वाईर म्हणतात है ना, वाईर.
हा वाईर म्हणतात आमच्या इकडे, पण या तसे तर बाम मासा असा म्हणतात त्याला.
तस तर माझे सासरे मच्छी खात नाही, पण वाईरची भाजी खातात. मच्छी खाल्ल्याने त्यांचं अंग फुटते म्हणते, पण वाईरच्या भाजीने काहीच नाही होत त्यांना. वाईर चांगला आहे.
आता मस्त आता मस्त याला घासून वगैरे ठेवून देते, कारण की याला शेर राहत नाही, पण तरी याला घासावा लागतो, कारण की याच्यावर चिकटपणा मैल वगैरे राहतो ना, ते घासून टाका लागते.
हा घासून घ्या. हा चिकटपणा राहते ते. हा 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 तर घासून घ्या.
तर चला मस्त आता याला याचे सालपट काढून टाकतो असं बघा, असं काढून टाकायचं, कारण की हा असं काढलं ना तर खायला चांगला लागतो, कचर कचर लागत नाही.
हा हा
तुम्हाला जर म्हणजे मासा पकडायचा जर व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये, ते पण मी व्हिडिओ टाकणार. आणि आम्ही दोघं जण रेसिपीचे व्हिडिओ टाकत असतो. खूप जणांना प्रश्न पडला होता की बा इतके जण कसे काय व्हिडिओमध्ये दिसते, तर आम्ही दोघं दोघं मिळून आम्ही व्हिडिओ टाकत राहतो. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या.
चला तर मी आता मसाला तयार करून देतो भाजीला. हम्म तेव्हापर्यंत तुम्ही साफ करा पूर्ण.
हो, मस्त मसाला तयार करून घे.
मसाला काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. दोन कांदे कापून घेतले, अर्धा डोल खोबऱ्याचं खिचून घेतलं, थोडंसं अद्रक आणि थोडेसे खडे मसाले घेतले, बघू शकता, लसण, थोडीशी पालक आणि सांबार. आता हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतो आणि मग पाट्याहून वाटून आणतो इकडे. तेव्हापर्यंत हे आपलं घासून रेडी करतील. बघा सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलं. लसण, कांदा, खोबरं, खडे मसाले, पालक आणि सांबार सगळं भाजून घेतलं आणि सगळं आता मस्त पाट्यावर खचाखच वाटून घेतो.
तर मित्रांनो हे मस्त आता चकाचक धुवून घेतलेले आहे. साधारणतः अर्धा किलोच्या जवळपास, अर्धा तीन पावच्या जवळपास आहे बाम मासा. तर आता मस्त याला कापून घेतो, चकाचक धुवून घेतलेले आहे आता.
काप करून घेतलेले आहे. आता व्यवस्थित मस्त त्याच्या पोटामधलं जे काही राहतं ते काढून टाकायचं. असे मस्त साफ करून घेतलेले आहे.
तर आपलं आता मस्त वाटण वाटून तयार झालेलं आहे आणि मच्छी पण कापून तयार झाली. तर चूल मी पेटून घेतली. तर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते कढाईत. साधारणतः चार मापलं तेल आहे. तर हे आमच्या कढईला कोणी नाव नाही ठेवायचं, कारण हे स्पेशल मटण बनवायची कढई आहे. सासूबाई खात नाही तर दुसऱ्या भांड्याला हात लावू देत नाही. अंदरून स्वच्छ आहे, बाहेरूनच काळी झाली. तर आपलं तेल तापलेलं आहे, याच्यात सगळं मी वाटून घेतलेलं आहे. तर याच्यात मी आता टाकून देते. तर हे दोन चमचे लाल तिखट घेतलं, बघू शकता. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता सगळे आता हे मसाले याच्यात टाकून घेते. आपण अगोदर भाजून घेतलेले आहे सर्व, त्याच्यामुळं जास्त होऊ द्यायचं नाही. नंतर थोडं पाणी टाकत टाकत तेल सोडेपर्यंत मसाला होऊ द्यायचा. हे मसाला वाटून घेतलेलं पाणी धुवून घेतला मी चांगला. हे थोडं थोडं टाकून देते. बघू शकता मस्त कलर दिसत आहे आणि तेल सोडल्यानंतर याच्यावरून सुपर दिसते भाजी आपली. भाजी खायलाच नाही तर दिसण्याला पण मस्त दिसली पाहिजे, म्हणजे अगोदरच तोंडाला चव सुटली पाहिजे माणसाला, असा त्याला मस्त कलर आणणार आहे भाजीला आज मी. तर बघू शकता आपला मसाला व्यवस्थित झालाय, तेल पण सोडलेलं आहे भाजीने. तर हे वायराचे कापून घेतलेले पीस मी याच्यात टाकून घेते. असं त्याला थोडंसं होऊ द्यायचं आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला हवं असलं एवढं पाणी टाकून घ्यायचं. जास्त पतलं नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही.
असंच दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायचं. नंतर आपली भाजी मस्त शिजून तयार होणार. वरतून मस्त कोथिंबीर टाकायचा, जेवण करायचं. चल तर आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलाय. आता थोडासा वरतून सांबार टाकून घेते आणि याला आता मी घरात घेऊन जाते जेवण करण्याकरता. तर आपली भाजी मस्त शिजून तयार झालेली होती. आता याला मस्त मी ताट वाढलेलं आहे. तर वाईटची भाजी गेली प्लेटीत आणि ते जाणार यांच्या पोटात.
कशी झाली हो?
काय हालचाल?
भाजी एक नंबर झाली.
हा
हम्म. तसे नाही काय, सगळ्या मच्छीपेक्षा याची भाजी थोडी वेगळी राहत असते खाले, चवीले पण वेगळी आहे थोडीशी.
रस्सा कसा झाला? हा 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 ओबे
हा, लय बढिया झाला.
माणूस तर बढिया.
हम्म.
चला तर करून बघा आणि खाऊन बघा, जबरदस्त झाली आहे भाजी.
मला नाही.